दहशतवाद समोर आम्ही 56 इंचाच्या छातीने लढणार असल्याच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या घोषणेला काही अर्थ नाही. वास्तविक देशांतर्गत मागील 10 वर्षात दहशतवादी हल्ले रोखण्यास केंद्र सरकार संपूर्ण अपयशी असल्याचा घणाघात शिवसेना नेते तथा विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केला. बुधवारी शहरातील क्रांती चौक येथे शिवसेना संभाजीनगरच्या वतीनं आयोजित निदर्शनादरम्यान ते बोलत होते.
जम्मू काश्मीरमध्ये दररोज अनेक भारतीय लष्करातील वीर जवानांचा दहशतवादी जीव घेत आहे. देशातील नागरिकांना फक्त त्यांना आदरांजली व्हावी लागत असून कलम 370 हटवले तरी दहशतवादी हल्ल्यांमध्ये घट झाली नाही. दहशतवाद विरोधात 56 इंचाच्या छाती लढवू अशी केलेल्या घोषणांचं काय झालं, असा प्रश्न दानवे यांनी नरेंद्र मोदी यांना विचारला. दहशतवादी हल्ल्यात दररोज वीर जवान धारातीर्थ पडत असून अनेक नागरिकांचे आतापर्यंत जीव गेले आहेत. केंद्र सरकार यावर गप्प बसले असल्यानं दहशतवाद्यांची हिंमत वाढली असल्याची परिस्थिती आहे. देशभक्ताच्या हिंदुस्थानात देशद्रोहीचा शिरकाव होत असून धारातीर्थ पडलेल्या जवानांचा जीव केंद्र सरकार उघड्या डोळ्यांनी बघत असल्याचा गंभीर आरोप अंबादास दानवे यांनी केला आहे. कित्येक वीर पत्नींचे सातत्याने कुंकू पुसले जात असताना काश्मीरमधील 370 कलम हटवल्याचा देशाला काहीही फायदा झाला नाही. केंद्र सरकार फक्त दहशतवाद मिटवल्याचा प्रचार करत आहे. शिवसेनेच्या नव्हे तर देशभक्ताच्या वतीने ही निदर्शनं करण्यात आल्याची भूमिका दानवे यांनी यावेळी मांडली. जम्मू काश्मीर भारताचा अविभाज्य भाग असताना दहशतवादी निधड्या छातीने देशाच्या सीमेच्या आत घुसून लष्करातील जवानांचा जीव घेतात. यासाठी सर्वस्वी केंद्र सरकार जबाबदार असल्याचा गंभीर आरोप दानवे यांनी केला आहे. 2014 पासून भारतीय जनता पक्षाचे सरकार आल्यानंतर देशात मोठ्या प्रमाणात दहशतवादी हल्ले वाढले. देशांतर्गत असलेला संपूर्ण दहशतवाद मिटवला गेला पाहिजे अशी मागणी करत केंद्र सरकार फक्त दहशतवाद मिटवण्याचं आश्वासन देत असून प्रत्यक्षात काही करत नसल्याची टीका दानवे यांनी यावेळी केली. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.
आमच्या भावना
कपिल, थोडंसं नॉर्मल खाली.
त्या काश्मीरमध्ये दररोज आपल्या वीर जवानाचा जीव घेतला जातोय. आपण इथे त्यांचे फोटो बघतोय. रोज आपल्याला फक्त आदरांजली व्हावं लागते. 370 या केंद्र सरकारने हटवलं, काय झालं? दहशतवादाच्या विरोधात 56 इंची छातीचं काय झालं? आज दहशतवादी दररोज निरपराध लोकांचा बळी घेत आहेत, आपल्या जवान त्याच्यामध्ये धारातीर्थी पडतायत आणि केंद्र सरकार गुपचूप आहे. आज खऱ्या अर्थाने या देशभक्तांचा हा हिंदुस्थान, या देशभक्त असलेल्या हिंदुस्थानामध्ये देशद्रोहींचा शिरकाव होतोय आणि केंद्र सरकार उघड्या डोळ्यांना या शहीद जवानांचा मी म्हणेल एका अर्थानं ते शहीद होत असताना त्यांचा मृत्यू उघड्या डोळ्यानं सरकार बघतंय. कित्येक वीर पत्नीचं कुंकू पुसलं जात आहे. आपण नुसती 56 इंचाची घोषणा करायची, 370चं झालं काय, त्याच्यामुळे दहशतवाद कमी झाला काय? हे सगळे प्रश्न आज देश या भारतीय जनता पार्टीच्या मोदी सरकारला विचारतो. आणि म्हणून आज आम्ही समस्त नुसती शिवसेना नव्हे तर देशभक्त नागरिकांच्या वतीने इथं निदर्शन आयोजन केलं आहे. कारण काश्मीर हा हिंदुस्थानचा अविभाज्य भाग आहे. काश्मीर हिंदुस्थान का नाही किसी के बाप का घोषणा आम्ही देतो, पण असं असताना आज या ठिकाणी दहशतवादी निधड्या छातीने येतात आणि आपल्या जवानांचा बळी घेतात. हे किती दिवस आपण सहन करायचं? याच्याविरुद्ध शिवसेनेच्या वतीनं निदर्शनाचं आयोजन केलं आहे. आणि उद्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशीच निदर्शनं प्रत्येक ठिकाणी महाराष्ट्राच्या.